बघूया आता कोणते कोणते गणपती भेटतात बघायला.
डोंबिवली की गलीवर मित्रांनो तुमचं स्वागत आहे. आणि हा आपला उमेश नगरचं मार्केट आहे वेस्टचं. आणि आता आपण चालत चाललो आहे बाप्पांच्या मूर्ती बघायला. आणि आता आपण इथून पुढे जाऊन राईट मारला दोन टाकीच्या इथून की बाप स्टेशनकडे जाऊ गणपती बाप्पा बघत बघत. आणि जे डोंबिवलीला राहतात त्यांना उमेश नगरला माहिती असेल हा दोन टाकी परिसर.
मित्रांनो, पहिलं गणपती बाप्पाचं हे भेटलंय त्याला दुकान, तिथे विकायला ठेवलंय.
मूर्तींना एवढं मस्त सुंदर सजवलेलं आहे, एकदम बघतच राहावं असं वाटतं एकदम.
काकांना ना असा गणपती हवा होता, स्वामी समर्थवाला.
मित्रांनो, शाडू मातीची मूर्ती बनवत आहेत, स्वतःच्या हाताने आकार देतात दादा. आणि यांच्याकडे अजून पण खूप सारे गणपती छोटे छोटे मूर्ती आहेत बाप्पांच्या. आणि एवढे सगळे बाप्पा आहेत त्यांच्याकडे. आणि हा बघा एकदम छोटा बाप्पाची मूर्ती किती मस्त सुंदर आहे. सु-, छोट्या मूर्ती पण एकदम मस्त सुंदर दिसतात. तर मित्रांनो, आपण आलोय आनंदी कला केंद्र आणि हे मोठं कला केंद्र आहे. थोडं आपल्याला बघायला भेटेल गणपतीच्या भरपूर साऱ्या मूर्ती. आणि डिस्प्लेवरतीच बघा किती मस्त मूर्ती लावल्या त्यांनी, पेशवाई रूपामध्ये विठ्ठल आणि महाराजांच्या रूपामध्ये ही मूर्ती मला खूप जास्त आवडली. मित्रांनो, बाप्पांचा औरा बघायचा तर ही मूर्ती बघा कसली भारी आहे. मित्रांनो, दिवाबत्तीचा टाइम झालाय, धूप वगैरे अगरबत्ती दाखवत आहेत. चला आतमध्ये जाऊन बघूया आता गणपती आपण. आणि खूप साऱ्या मूर्तींचं काम चालू आहे इथे, छोट्या मोठ्या मूर्तींचं. अजून खूप सारे पूर्ण रूपात पण नाहीत मूर्ती. आणि इकडे आतमध्ये बघताय तर खूप साऱ्या मूर्ती आणि सजवून तयार आहेत, म्हणजे विकण्यासाठी रेडी आहेत. तर एवढ्या सगळ्या व्हरायटीज आहेत बाप्पाच्या, बाप्पांचे वेगवेगळे रूपं आणि छोट्या छोट्या अजून मस्त आणि वेगवेगळ्या रूपातल्या पण आहेत. आणि याच्यावरती डेकोरेशन काम केलंय ते खूप मस्त दिसतंय. हे जो शेला लावलाय, धोतर घातलंय.
खूप सारे व्हरायटीज आहेत.
आणि ही बघा, ही पण मस्त मूर्ती आहे.
श्रीमंत दगडूशेठ.
पेशवाई रूपामध्ये पण आहे, दगडूशेठ सारखं राजेशाही थाट एकदम बाप्पाचा. आता मित्रांनो आपण मोठ्या मूर्त्या बघूया बाप्पाच्या, जराशा दोन तीन हजार जास्त नाहीत पण मोठ्या मूर्त्या पण आहेत इथे बघा.
आणि ही थोडी अजून थोडी मोठी आहे. आणि मित्रांनो, मध्ये कपडा दुकानात शिरला चिंदी माणूस, कपडे बघतोय स्वतःसाठी. मित्रांनो, फिरत फिरत आम्ही प्रभात बुक डेपो स्टेशनच्या इकडे आलोय आणि प्रभात बुक डेपोमध्ये गणपती डेकोरेशनचं सामान मिळतं, सजावटीचं, मूर्तीचं. मित्रांनो, इथं छोटा कारखाना पण आहे, इथं पण बघूया मूर्ती आपण.
फवारा निघतो बघ पाण्याचा.
आणि मस्त याच्यामध्ये जे डायमंड्स लावलेत एकदम खूप भारी वाटतात बाप्पाचे, लाल कलरमध्ये सर्व डायमंड्स.
ऑनलाईन थोडा भरोसा नाही ठेवत, ऑफलाईन कुठे.
आणि पाठीमागे छोटे बाप्पा पण आहेत इकडे, क्यूट क्यूट. मित्रांनो, दादा आपल्याला अजून एक बाप्पाची सुंदर मूर्ती दाखवत आहेत. मित्रांनो, भूक लागलेली आहे आणि आता काहीतरी पेटपूजा पहिले करूया. आणि मित्रांनो, या पाणीपुरी खायला, पाणीपुरी. मित्रांनो, अजून आपण एक दुसऱ्या मोठ्या कला केंद्रामध्ये आलो जिथे बाप्पाच्या खूप साऱ्या मूर्ती आहेत आणि इथे दरवर्षी सुंदर सुंदर मूर्ती असतात आणि सजावटी कलरचं काम चालू आहे अजून. मित्रांनो, इथले जे जे डेकोरेशन आहे ना मूर्तींचं, जे डायमंड्स वगैरे, ते खूपच वेगळे असतं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गणपती बाप्पा मोरया.